नमस्कार. अंतरंगातील मनोगतमध्ये आज आपण कवी सुरेश भट यांची ओठ ही गझल पाहणार आहोत. गझलेचं नाव आहे ओठ. तू नभातले तारे माळलेस का तेव्हा, तू नभातले तारे माळलेस का तेव्हा, माझी या स्वप्नांना गाळलेस का तेव्हा. आज का तुला माझे एवढे रडू आले, आज का तुला माझे एवढे रडू आले, तू चितेवर अश्रू ढाळलेस का तेव्हा. हे तुझे मला आता वाचणे सुरू झाले, हे तुझे मला आता वाचणे सुरू झाले, एक पानही माझे चाळलेस का तेव्हा. बोलली मिठी माझी दे प्रकाश थोडासा, बोलली मिठी माझी दे प्रकाश थोडासा, तू मला तशा रात्री जाळलेस का तेव्हा. कालच्या वसंताला ठेवतेस का नावे, कालच्या वसंताला ठेवतेस का नावे, वायदे फुलायचे पाहिलेस का तेव्हा. चुंबिलास तू माझा शब्द शब्द एकांती, चुंबिलास तू माझा शब्द शब्द एकांती, ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा. चुंबिलास तू माझा शब्द शब्द एकांती, ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा, ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा, ओठ नेमके माझे टाळलेस का तेव्हा. अशी ही कवी सुरेश भट यांची ओठ ही गझल तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत. तोपर्यंत धन्यवाद.